नमस्कार मंडळी, मी आली आहे माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत एकदम लहान गोड आणि मस्त मस्त अप्पालू. हो हो, नाव लहान पण काम मोठं, कारण हे अप्पालू दिसायला क्यूट पण खायला सुपरहिट आहेत. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 किलो तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ स्वच्छ नीट करून घ्यायचे आपल्याला आणि एका पातेल्यात काढून घ्यायचे. त्याच्यामध्ये ओवा आणि जिरे टाकून घ्यायचे आणि अशा प्रकारे आपण आता ह्याला गिरणीमधून दळून आणायचं आहे आपल्याला, कारण जास्त असल्यामुळे गिरणीमधून दळून आणायचं. आणि हे पाहू शकतात असं दळून आणलेलं आहे. त्यानंतर आता आपण मस्तपैकी आता त्याला चाळून घेणार आहोत चाळणी. तर मंडळी हे पीठ पाहू शकता ताटात घेतलेलं आहे. त्यानंतर एवढा लसूण घ्यायचा आहे आपल्याला, 2 गड्ड्या तरी लसूण लागणार आहे आपल्याला. भरपूर पीठ आहे त्यामुळं आणि चांगल्या प्रकारे वाटून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये काहीच टाकायचं नाही आहे, लसूणच टाकायचं आहे आणि उकळीमध्ये कुटून घ्यायचं आहे. आणि ही रेसिपी माझ्या आईची आहे आणि अशा प्रकारे खूप छान टेस्ट आहे ही अप्पालू. तर नक्कीच एकदा ट्राय करून बघा. इकडे मी जिरे ओवा परत टाकलेले आहे थोडे थोडे आणि त्यानंतर आता परत मी जे जे साहित्य टाकणार आहे ते तुम्हाला आता दाखवणार आहे. पाहू शकतात इकडे मीठ पण टाकणार आहे चवीनुसार. त्यानंतर आपण आता लाल तिखट टाकणार आहोत, हळद टाकणार आहोत, कढीपत्ता टाकायचा आहे आपल्याला. आणि हरभऱ्याची डाळ ही आपण रात्री भिजू घालायची आहे, ज्यावेळेस आपल्याला अप्पालू बनवायचे असते त्यावेळेसच. आणि ती डाळ स्वच्छ धुवून आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता हळद टाकलेली आहे लाल तिखट टाकल्यानंतर आणि खायचा सोडा वगैरे टाकायचा आहे आपल्याला, तो पण थोडासा टाकायचा आहे चम्मचभर. आणि जे आपण लसूण वाटला होता ते टाकून घ्यायचं आहे आपल्याला. लसणामध्ये जिरे वगैरे काही टाकायचे नाही. आणि त्यानंतर आपण आता ही जे डाळ टाकणार आहोत जी भिजू घातली होती आपण रात्री ती, आणि तीळ टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. चांगल्या प्रकारे तीळ टाकून घेतले. तर मंडळी हे सगळे होते आपले अप्पालूची तयारी, कढीपत्ता वगैरे. तर तुमचे अप्पालू कसे होतात आणि तुम्ही कसे बनवतात ते नक्की कमेंटमध्ये सांगू शकतात. आणि हो, असाच मजेदार स्वयंपाक तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर. त्यानंतर धने पावडर टाकायचं आहे आपल्याला आणि हे सगळं टाकल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि इकडे पाहू शकता आता हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पीठ आता आपण इकडं गरम पाणी ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. गरम पाण्यामध्ये पाणी उकळी येऊ द्यायचं, मग त्याच्यामध्ये तेल टाकायचं थोडंसं. हे असं टाकलं तर चांगलं पीठ एकजीव होतं, त्यामुळे असं टाकायचं. आणि अशा प्रकारे ते गरम पाणी त्यात टाकून चांगल्या प्रकारे चम्मचच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं, कारण ते हाताला पोळतं म्हणून आपण असं टाकून घ्यायचं आहे हात चम्मचच्या साहाय्याने. आणि आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर थंड पाण्यानं आपण मळून घेऊ शकतो तेवढं पाणी टाकल्यानंतर. आणि हा पाहू शकतात पाणी टाकून घेतलं आणि पीठ मळून घेतलं आहे. आता सगळ्यात मजेशीर भाग म्हणजे अप्पालू लँडिंग. थोडं तेल घ्या, पॅन गरम केल्यावर आपण कढई ठेवली, कढई गरम करून घ्यायचं आहे, त्यामध्ये भरपूर असं तेल टाकायचं आहे. आणि बघा बघा हे लहान लहान गोळे बाळ कसं जन्माला येतात, त्यांना जरा प्रेमाने फिरवायचं, नाहीतर हे अप्पालू रागावून काळे पडतील आणि मग आपल्याला लोक विचारतील हे अप्पालू की आहे की काय आहे. तर अशा प्रकारे हे हाताच्या साहाय्याने आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आणि तेल गरम झालेलं आहे, ते तेलला चांगली उकळी येऊ द्यायची आणि त्यामध्ये आपण टाकून घ्यायचं आहे. तर मंडळी हे होते आपले अप्पालू. तर तुम्ही करून बघा, फोटो काढा आणि सांगा तुमचे अप्पालू टाईमने तुम्हाला अधिक भुरकून खाल्लं. आणि हो, असंच मजेदार स्वयंपाक, थोडं खाणं, थोडं हसणं, थोडं बोलणं आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मी आणखीन 2 अप्पालू घेते. तर नक्कीच एकदा ट्राय करून बघा, खूप टेस्टी होतात. ही रेसिपी नक्की माझ्या आईची आहे, तर नक्कीच एकदा ट्राय करा. तर भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Hot, hot. Thank you. Nice. No, restaurant.